राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा. गेल्या पाच ते सहा दिवसांपासून पाऊस सुरू आहे. धरणाच्या पाणलोट क्षेत्रात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडत आहे. सोमवारी सकाळी आठ वाजल्यापर्यंतच्या चोवीस तासांमध्ये अनेक धरणांच्या पाणलोट क्षेत्रात कमी अधिक पाऊस पडल्याची नोंद झाली. त्यामुळे धरणात नव्याने चार पूर्णांक चौसष्ट टी एम सी एवढ्या पाण्याची आवक झाली आहे, अशी माहिती जलसंपदा विभागाच्या सूत्रांनी दिली आहे. पुणे जिल्ह्यात सव्वीस धरणांची एकूण क्षमता एकशे अठ्ठ्याण्णव पूर्णांक चौतीस टी एम सी एवढी आहे. मागील तीन दिवसांपूर्वी म्हणजे सात जूनपर्यंत धरणात पंधरा पूर्णांक त्रेसष्ट टी एम सी म्हणजेच सात टक्के पाणी शिल्लक राहिले होते. त्यानंतर गुरुवारपासून जोरदार पावसाला सुरुवात झाली. शनिवारी सकाळी आठ वाजल्यापर्यंत जिल्ह्यातील सगळ्या धरणात नव्यानं दोन पूर्णांक सहासष्ट टी एम सी एवढी पाण्याची आवक झाली. पुढील काही दिवस असाच पाऊस राहिल्यास धरणात आणखीन पाण्याची आवक वाढेल अशी अपेक्षा जलसंपदा विभागाला आहे. यंदा जून महिन्यात जवळपास दहा दिवस पाऊस नसल्याने धरणांनी चांगलाच तळ गाठला होता. काही धरणे कोरडी पडली होती, परंतु सहा जूनपासून पावसाला पोषक वातावरण तयार झाल्याने पावसाने बऱ्यापैकी जोर धरला. प्रामुख्याने जिल्ह्याच्या पश्चिम पट्ट्यात आणि घाटमाथ्यावर पावसाचा जोर अधिक आहे. नवीन पावसाच्या पाण्याची आवक सुरू झाली आहे. एक जूनपासून घोड धरण क्षेत्रात सर्वाधिक एकशे चव्वेचाळीस मिलीमीटर पाऊस पडला. भाटघर धरण क्षेत्रात एकशे एकतीस मिलीमीटर, नाझरे एकशे सत्तावीस, टेमघर एकोणनव्वद, खडकवासला त्र्याण्णव, वरसगाव पासष्ट, पानशेत बासष्ट मिलीमीटर पाऊस बरसला. विसापूर चौऱ्याऐंशी, उजनी अठ्ठ्याहत्तर, वीर चौऱ्याऐंशी, नीरा देवघर एकसष्ट मिलीमीटर पाऊस पडला. धरणात दहा रोजी सकाळी आठ वाजल्यापर्यंत चोवीस तासांमध्ये शून्य पूर्णांक एक्याऐंशी टी एम सी एवढा पाऊस दाखल झाला होता. त्यामुळे धरणातील पाणी पातळीत वाढ होण्यास सुरू झाली. सध्या पश्चिम पट्ट्यात दिवसभर ढगाळ वातावरणासह पावसाची संततधार सुरू होती. त्यामुळे सोमवारी सकाळी आठ वाजल्यापर्यंत अनेक धरणांच्या पाणलोट क्षेत्रात जोरदार पाऊस कोसळला. यात प्रामुख्याने मुठा खोऱ्यातील टेमघर धरणांच्या पाणलोट क्षेत्रात सर्वाधिक पंचवीस मिलीमीटर पाऊस पडलेला असून वरसगाव, टेमघर, खडकवासला धरण क्षेत्रात तुरळक सरी पडल्या. पवना धरणाच्या पाणलोट क्षेत्रात बारा मिलीमीटर, कळमोडी पस्तीस, नाझरे सेहेचाळीस, माणिकडोह सव्वीस, वडज पंधरा, घोड एकोणपन्नास, विसापूर साठ मिलीमीटर पाऊस पडला. तर इतर धरण क्षेत्रातल्या पावसाच्या तुरळक सरी कोसळल्या. तर रिपीट तर इतर धरण क्षेत्रात पावसाच्या तुरळक सरी कोसळल्या. त्यामुळे धरणातील पाणीसाठा पंधरा पूर्णांक चाळीस टी एम सीपर्यंत पोहोचण्यास मदत झाली. या धरणात सुरू झाली आहे पाण्याची आवक. खडकवासला, आंध्रा, वीर, भाटघर, पिंपळगाव, जोगे, येडगाव, उजनी.
राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.